आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. मान्सूनपूर्व पाऊस, नगरपालिका व पोलीस प्रशासन यंत्रणा सज्ज. नीरा व भीमा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं सध्या दगडी पुलावर 35 ते 40 हजार क्युसेकनं पाणी वाहत असून भाविक नदीपात्रात आंघोळीसाठी उतरून जीवितास धोका होऊ नये म्हणून नदीकडीला बॅरिकेटिंग लावण्यात येत आहे. भाविकांनाही खोल पाण्यात आंघोळीसाठी जाऊ नये म्हणून आवाहन करण्यात येत आहे. यासाठी प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर नगर परिषदेची यंत्रणा व पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. नगरपालिकेची अग्निशामक दल जवान बोट घेऊन दगडी पुलाजवळ व नदीपात्रात बोटीद्वारे गस्त घालत आहेत. यावेळी पंढरपूर नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हरसुरे, अग्निशामक अधिकारी संभाजी कारले, आरोग्य अधिकारी तोडकर, अग्निशामक दल यंत्रणा व पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. तसेच लगतच्या असलेल्या व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील नागरिकांना सतर्क राहण्याबाबत स्पीकरद्वारेही सूचना करण्यात आलेल्या आहेत.
बघा, काल रात्री कुरभावीला, माळशिरसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते नीरा नदीमध्ये आणि इंदापूरवरून आम्ही NDRFच्या टीम बोलवून रात्री 3:40ला त्यांना रेस्क्यू केला. मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत. तहसीलदार स्पॉटवर होते, प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते. जे आमदार, खासदार सर्वांच्या सोबत आमचे ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो. NDRFची टीमने त्यांना 3:40ला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून. ॲक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते. त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा, पण ते ऐकले नाही. आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे, तहसीलदार असतील, BDO असतील, नायब तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस प्रशासन असतील, त्यांच्याकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा, इव्हॅक्युएट करायचे, तर आम्हाला सहकार्य करा.
आणि आज गुरसाडेमध्ये एक साधू आणि तीन, एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये, मला वाटतं की महादेव मंदिरमध्ये अडकले होते. ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स, कोळी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही, मला वाटतं की 2 तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे.
पाणी वाढू शकतंय काय? उजनीची परिस्थिती पण वाढते.
उजनी बघा, -22% पर्यंत गेला होता, आता ते -7.6% पर्यंत आलं आहे. खूप कमी दिवसात जवळपास 15% त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झाला आहे. उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊसवर निर्भर नसते. ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला, वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो. पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी IMDने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे त्याचे 106, 107% महाराष्ट्रामध्ये होणार. सोलापूरमध्ये 107, 108% पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे. मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे माळशिरसमध्ये झाला, पंढरपूरमध्ये झाला, तर पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक आज संध्याकाळी एक तहसीलदार आणि प्रांतसोबत मी VC ठेवली आहे. त्यामध्ये कुठल्या कुठल्या वल्नरेबल स्पॉट आहे ज्या ठिकाणीतून इव्हॅक्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तो ऑलरेडी आम्ही त्या VCमध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो. बाकी NDRFच्या सोबत आम्ही टचमध्ये आहे. आमच्याकडे बोट्स आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, त्या व्हॉलंटियर्सची ट्रेनिंग झाली आहे. प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली वसेंब्ली एकदम थोडे वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे. म्हणूनच आम्ही माळशिरसतून आणि तुमच्या गुरसाडेतून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो आणि त्याप्रमाणे आमची तयारी जी आहे तो आहे.